पंधरे, संदीप नटे, मनोहर खेडेकर, श्री अनिल पंधरे, रवींद्र भालेकर, जयवंत वाजे, पांडुरंग इशिता भालेकर, सौ सुप्रिया तोगरे, त्याचबरोबर स्थानिक कार्यकारिणीचे सल्लागार श्री काशीनाथ वाजे, गंगाराम केसरकर, प्रकाश पाटील, चंद्रकांत चिले, गुरुदास राय, श्री शशिकांत कापगुले सर, अशोक भालेकर सर, त्याचबरोबर किसनजी केसरकर साहेब. अशा प्रकारे स्थानिक कार्यकारिणी आणि सल्लागार मंडळ आहे. सहकार्य आणि नियोजन करून हा यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल सर्वांना मनापासून. आदरणीय विठोबा शेठ गोरले या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून आपण टाळ्या. पत्रकार मित्रांना पुढच्या रांगेमध्ये येऊन बसून घ्यावं अशी विनंती. त्याचबरोबर कार्यकारिणीचे सदस्य असतील.
नेमकी आजची मागणी नेमकी काय असणार आहे आणि 2.5% साधारणतः राज्यामध्ये गवळी समाजाचं प्रमाण आहे, काय सांगाल?
खरं तर Maharashtra यादव चॅरिटी ट्रस्ट ही संस्था गेले अनेक वर्ष भारताच्या स्वातंत्र्यपूर्व काळापासून म्हणजे 1946पासून ही संस्था कार्यरत आहे आणि गवळी समाजाच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या या संस्थेला Maharashtra शासनाने OBCमधून NTB हे 2.5चं आरक्षण त्यावेळेला दिलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी आजच्या या आपल्या निमित्ताने Maharashtra शासनाचे त्यावेळेचे सन्माननीय मंत्री सुनीलजी तटकरे साहेब असतील, हंसराज अहिर साहेब असतील, यांचे मनापासून आभार मानत असताना आत्ता आमची अशी मागणी आहे की केंद्र सरकारच्या तिसऱ्या सूचीमध्ये गवळी समाजाचा समाविष्ट होऊन या ठिकाणी ज्या शासकीय योजनांचा लाभ आहे, निवडणुकीचा जो कोटा असतो तो NTBमधून मिळावा याच्यासाठी आमचे प्रामुख्याने मागणी आहे. तसेच राज्य शासनाकडून तांडा वस्ती असेल किंवा केंद्र शासनाकडून विविध योजना असतील त्यांचा लाभ मिळवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये त्यासाठी तिसऱ्या सूचीमध्ये समाजाची या गवळी समाजाची गणना व्हावी किंवा त्यांच्यामध्ये नोंद व्हावी यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय. तालुका तालुका स्तरावर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी समाज संघटित करून त्या ठिकाणी आमच्या समाजाचा डाटा निर्माण करतोय आणि हा डाटा निर्माण झाल्यानंतर आम्ही तशा पद्धतीने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी किंवा केंद्राच्या तिसऱ्या सूचीमध्ये काम करण्यासाठी आम्ही आवाहन करण्यासाठी लोकांना एकत्रित करतो.